झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मराठ्यांच्या लेकराचं बळी घेणाऱ्या या बामट्यांचं करायचं काय? 40 वर्ष अत्याचार करणाऱ्या या हरामखोर सरकारचं करायचं काय? म्हणून दादांवर खोटे गुन्हे दाखल करणारे जाहीर निषेध करतो. मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोज दादा जरांगे पाटील आज आंदोलनाचा पाचवा दिवस असताना सुद्धा कुठल्याच पक्षाचा नेता त्यांना भेटायला गेला नाही. 40 वर्षाचा हा मराठा आरक्षणाचा लढ्याला कुठलाच न्याय मिळत नाही, म्हणून आज सकल मराठा भूमच्या वतीनं त्यांच्या नावाने बोंबाबोंब आंदोलन येतात.
मला सांगा, हे नेमकं तुम्ही कोणतं आंदोलन करताय आणि कशासाठी चालू आहे?
आम्ही भूम तालुक्याच्या वतीनं सर्व पक्षीय नेत्यांचा जाहीर निषेध करून त्यांचा या निषेध यात्रा आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून आम्ही करणार आहोत. आत्ता 5 दिवस झाले मनोजदादा उपोषणाला बसलेले आहेत. कुठलंही शासन हे शासन विरोधी असू नाही तर हे सत्तेवाले असू, कुठलाही निर्णय घ्याय नाहीत. आम्ही गरजवंत मराठ्यांचा जो लेकराबाळांचा प्रश्न आहे तो मनोजदादा उपोषणाला बसलेत. आम्ही सर्व मराठा समाज भूम तालुक्याच्या वतीनं त्यांचा या सरकारचा आणि विरोधी पक्षाचा सर्व पक्षीय असो त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. फक्त शासनाला एक विनंती आहे, जर तुम्ही आमचा संयम बघू नका, तुम्ही जर ह्या लवकरात लवकर जर आमचा 50% आतमध्ये OBCमध्ये कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण देणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही लवकर सोडवा, सगळे सोयऱ्याचा कायदा मंजूर करा. तर लक्षात घ्या, आम्ही इथून पुढं आम्ही आता सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणार नाही. व्यापारी बंधूंचे खरं खरं आभार मानावं लागते. मराठ्यांना साथ देऊन त्यांनी अख्खा बंद कडकडीत बंद केला आहे. आणि मला एकच सांगायचं इथून पुढं राजकारणी लोक, सर्व पक्षी राजकारणी लोकांना की आम्ही आता तुमच्या घरापर्यंत येणार, लक्षात घ्या. तुमच्या मराठा आम्ही मराठा समाज तुमच्या घरापर्यंत आम्ही तुमच्या घरा आम्ही उघडून देणार नाहीत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ही तुम्हाला राजकारणी लोकांना, सर्व पक्षी राजकारणाला आमचं म्हणणं आहे.
अजून एखादी करायचं?
हा घ्या.
कट मग करा.